साऊंड कमी करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सर्वप्रथम मी भालचंद्र भोईर यांचं खूप खूप अभिनंदन करतो. त्या शिवमंदिर शाखेचं आपल्या सगळ्यांसाठी लोकार्पण आज झालेलं आहे. या शाखेच्या माध्यमाने गरीब गरजू रुग्ण असतील, लहान मुलं असतील, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, या सगळ्यांसाठी आता हक्काचं व्यासपीठ जे आहे, हक्काचं ठिकाण ही शाखा या ठिकाणी उभी राहिलेली आहे.
थोडा खालीच घे ना.
भालचंद्र भोईर यांचं काम जवळून जे आहे आपण सगळे लोक पाहत आहे. गेल्या अनेक वर्ष भालचंद्र भोईर यांच्या माध्यमाने विविध सामाजिक काम हे आपल्या या पूर्ण वॉर्डमध्ये जे आहे करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि फक्त एका वॉर्ड पुरता मर्यादित भालचंद्र भोईर न राहता त्यांनी आजूबाजूच्या वॉर्डमध्ये देखील सामाजिक दृष्टिकोन समोर ठेवून इतके वर्षापासून जे आहे हे सामाजिक सलोखा जपण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. की याच्या पुढे अजून चांगलं काम. काय झालं रे तुला? झाल्यावर वाजव. याच्या पुढे देखील त्यांच्या हातून चांगलं काम होईल. आज आपण या कल्याण लोकसभेच्या निवडणुकीसाठी प्रचार चालू आहे. आज दिवसभर अंबरनाथमध्ये फिरत होतो. अंबरनाथमध्ये फिरत असताना विविध सामाजिक संघटना असतील, व्यापारी असतील, विविध प्रतिष्ठित लोक असतील, त्यांच्या गाठीभेटी ज्या आहेत या शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी या सगळ्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर आरपीआय असेल, विविध ठिकाणी जाऊन भेटतोय, फिरतोय. सगळ्यांना एक उत्साह आहे, एक आनंद आहे की अंबरनाथमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये जो बदल घडला, जे आपल्याला पायाभूत सुविधा ज्या आहेत अंबरनाथमध्ये कशा प्रकारे मिळत आहेत हे पाहून देखील लोक खूप समाधानी आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील. अगोदरचा अंबरनाथ आपल्याला आठवतं की अगोदर जो आहे तो चिखल तुडवत जो आहे तो आपल्या घरापर्यंत आपल्याला जावं लागायचं. रस्त्यांमध्ये खड्डे, पावसाळा आला की प्रत्येक पावसाळ्यामध्ये खड्डे. अशा परिस्थितीमधून अंबरनाथला आपण बाहेर काढलं. अंबरनाथमध्ये आता प्रत्येक गल्लीमध्ये मला वाटतं सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते हे झालेले आहेत. विविध आपल्या लायब्ररीज आपण उभा केल्या. आपला हा शिवमंदिराचा परिसर आहे, हे बाजूला शिवमंदिर आपलं आहे, जे आपल्या सगळ्यांचं अभिमानाचं स्थान आहे, श्रद्धेचं स्थान आहे. त्या ठिकाणी शिवमंदिर आर्ट फेस्टिवल आपण सुरू केला, जेणेकरून शिवमंदिराला जे आहे एक वेगळ्या उंचीवरती आपण घेऊन जाऊ. आणि आज या शिवमंदिराच्या परिसराचा विकास देखील आपण सुरू केलेला आहे भालचंद्रजी. भविष्यामध्ये जेव्हा शिवमंदिरचं कॉरिडॉर होईल, जसं काशीमध्ये भरपूर लोक जाऊन आले असतील आता, की काशीचं कॉरिडॉर, काशीमध्ये ज्या प्रकारे सुविधा मिळाल्या लोकांना, ज्या प्रकारे आता लोक बाहेरून देखील काशीमध्ये येतात दर्शन घेण्यासाठी, त्याच प्रकारात पुढच्या दोन वर्षानंतर आपल्या या अंबरनाथच्या शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी फक्त अंबरनाथ नाही, महाराष्ट्र नाही, देश विदेशातून लोक जी आहेत या शिवमंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी येतील. आणि ते जेव्हा होईल तेव्हा आजूबाजूच्या परिसराचा विकास देखील आपोआप लोकांना रोजगार निर्मिती असेल, गरिबांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध जे आहे हे सहज होणार. कारण की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक जेव्हा येतील तेव्हा ते इकोसिस्टम आजूबाजूला ज्या आहेत, ज्या दुकानं असतील, हॉटेल असतील, बाकी सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यातून जे आहे हे रोजगार निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात होणार. शिवमंदिराचा तर आजूबाजूचा कायापालट होणारच आहे, पण लोकांचा देखील, आसपासच्या परिसराचा देखील जो कायापालट आपण सुरू केलेला आहे अंबरनाथमध्ये तो देखील होईल. आपल्या सगळ्यांना मला इतकंच सांगायचं आहे की आपण सगळे लोक मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते, आजपासून आपल्याला महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार जो आहे सुरू करायचा आहे. प्रत्येक घराघरापर्यंत आपली कामं जी आहे ती घेऊन जायची आहे. ही निवडणूक जी आहे ती देशाची निवडणूक आहे, देशाला दिशा देणारी निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे माननीय आपल्या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपला देश पुढे गेलेला, विविध योजना आपल्यापर्यंत पोहोचल्या, त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारच्या माध्यमाने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक कामं करतो. आणि गेल्या दोन वर्षामध्ये तळागाळातील व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपलं सरकार काम करत आहे. आणि त्यातून महिलांसाठी असेल, युवकांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील, शेतकऱ्यांसाठी असेल, गरिबांसाठी असेल, सगळ्यांसाठी जे आहे हे वेगवेगळ्या योजना घेऊन आणण्याचं काम जे आहे सरकारने केलं. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम जो आहे हा राबवला, जेणेकरून शासन जे आहे लोकांपर्यंत पोहोचेल आणि शासनाच्या माध्यमाने जे आहे हे लोकांना जे आहे ज्याचे लाभ, ज्याच्यामध्ये ज्यांना ज्यांना जो जो लाभ पाहिजे तो लाभ देण्याचं काम शासन करतं. आपल्या महिला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बसलेल्या आहेत. एसटीने जर प्रवास करायचा असेल तर फक्त आता पन्नास टक्के भाडं जे आहे महिलांना लागतं. ज्येष्ठ नागरिकांना जे आहे पंच्याहत्तर वर्षावरील त्यांना पूर्णपणे मोफत जो आहे तो प्रवास त्या ठिकाणी मिळतो. अशी सगळी कामं जी आहेत ती आपल्या सरकारच्या माध्यमाने चालू आहे. आणि या अंबरनाथसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपण निधी आणला, लायब्ररी केल्या, जेणेकरून आपले जी मुलं आहेत त्या मुलांना त्या लायब्ररीमध्ये जे आहे हे शिक्षण मिळेल. सुभाषजींच्या वॉर्डमध्ये युपीएससी एमपीएससी केला भवन उभं, त्या ठिकाणी सगळ्या तरुणांना जे आहे हे पुढे जाऊन I S आणि I P S officer ते होऊ शकतात, हे घडवण्याचं काम देखील अंबरनाथमध्ये सुरू झालं. तर असे विविध कामं आपण केलेली आहेत. पाण्याचा देखील मला माहिती आहे मोठ्या प्रमाणामध्ये त्रास आहे, पण तो देखील त्याच्यासाठी देखील माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतंत्र धरणाची व्यवस्था जी आहे ही सुरू केलेली आहे, जेणेकरून आपल्याला जो पाण्याचा त्रास भविष्यामध्ये होणार आहे तो त्रास जो आहे तो पाण्याचा कधीच होणार नाही. आपल्या या लोकसभेसाठी, आपल्या या पूर्ण एरियासाठी, या रिजनसाठी एक स्वतंत्र धरण देखील आपण उभं करतोय. कारण की आपण पाहिलं असेल की मोठे मोठे गृहसंकुल उभे राहत आहेत, मोठे मोठे कॉम्प्लेक्सेस येत आहेत, लोक जे शिफ्ट होत आहेत मुंबईवरून ते अंबरनाथ बदलापूरमध्ये राहणं पसंत करतात. तर अशा परिस्थितीमध्ये स्वतःचं धरण देखील आपण बांधतो. तर आपल्या सगळ्यांना इतकं सांगतो, इतकी सारी कामं आपण केलेली आहेत, आपल्या सगळ्यांना जे आहे घरोघरी आपला आवाज जो आहे तो घेऊन जायचा आहे. त्यांना आपण केलेली कामं जी आहेत ती समजावून सांगायची आहे. आणि वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान, जास्तीत जास्त मतदान कसं होईल याच्यावरती आपल्या सगळ्यांना कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. इथे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते पदाधिकारी बसलेत ना, हो की नाही? आहेत ना कार्यकर्ते? आहेत हात. तर आपल्या सगळ्यांना घरोघरी तो अहवाल आपल्याला घेऊन जायचा आहे. अहवाल यांनाच नाही, घरोघरी पोचवायला पोचवायला लागेल. आणि मला वाटतं भालचंद्र भोईर साहेबांचं एवढं चांगलं काम आहे, त्या दिवशी माझ्याकडे आले होते ते मला समजावत होते की बाबा कशा प्रकारे आम्ही मॅन टू मॅन मार्किंग, घर टू घर मार्किंग आम्ही करतोय आणि त्यांच्याकडून अपेक्षा मी करतो. लगेच त्यांनी आता फाईल पण काढली की प्रभाग क्रमांक एक्कावन्न, आणि त्यांनी अहवाल मी देण्याच्या अगोदरच स्वतः छापून घरोघरी जे आहे हे पाठवलेलं आहे. तर आपल्याला वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान जे आहे ते घरातून बाहेर काढायचं एवढं लक्ष आपल्याला पाहिजे आणि जास्तीत जास्त टक्के मतदान जे आहे ते लोकांचं करून घेतलं पाहिजे. कारण की आता आपल्याला माहिती आहे की सुट्टी, उन्हाळ्याची सुट्टी आहे, शाळेला सुट्टी पडणार आहे, तर सगळे जे आहे ते गावाला जातील. पण गावाला जरी गेले तरी त्यांना आपल्याला सांगायचं आहे की गावावरून लवकर आपण आलं पाहिजे. एक तर गावाला जायचं असेल तर वीस तारखेनंतर जे आहे आपण गावं गेलं पाहिजे, मतदान पहिलं केलं पाहिजे. कारण की ही मतदान जे आहे कुठल्या एका व्यक्तीची नाही, देशाची निवडणूक आहे. आणि ह्या मत ह्या इलेक्शनमध्ये जर आपण चांगल्या प्रकारे मतदान केलं तर आपल्याला ज्या सुखसुविधा मिळत आहेत, आज गेल्या दहा वर्षामध्ये ज्या प्रकारे आपण या मतदारसंघाचा विकास केलेला आहे तो आपल्याला पुढे जो असाच जर घेऊन जायचा असेल तर आपल्याला प्रत्येकाला मतदान जे आहे हे करणं गरजेचं आहे, अशीच अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून व्यक्त करतो. आणि आपण सगळे लोक आजपासून म्हणजे अजून अगोदर लागलेले आहेत कामाला, आजपासून अजून जोरात कामाला आपण सगळे लोक लागाल, प्रत्येक घरापर्यंत पोचाल, एवढीच अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद आणि त्याचबरोबर भालचंद्र भोईर यांचं पुन्हा अभिनंदन की एवढं मोठं कार्यालय जे आहे लोकांसाठी आपण या ठिकाणी उभं ओपन केलं, त्याच्यातून मोठ्या प्रमाणामध्ये काम जे आहे हे आजपासून सुरू होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.